जप करू नका, आवाज कमी झाला. जप करू नका, कमी झाला. तप करू नका, ध्यान करू नका. मग कलियुग आहे, साधना करा. पण इथं शब्द आलाय तरी, तरी, तरी. शाळेतले पोरं बैठे बैठे सावधान. तरी शब्दाचा अर्थ काय? तरी. हा बरोबर आहे काय? अरे बरोबर आहे ना, घाबरता कशाला? कालवणावरची बरोबर आहे. ऐका आता तरी, ए पाचवी ते दहावी, तरी शब्दाचा अर्थ ऐका. परीक्षा चालू आहे, पाच मार्काचं लिहायचं राहिलंय, पाच मार्काचं आपल्याला येत नाही. आपण मागच्याला म्हणतो आता तरी मला पाच मार्काचं दाखव, नाहीतरी आता बेल होणार आहे. एखाद्या पोरानं लय पुरी पाहिल्या, पसंत केल्या नाही, माणसं म्हणतात आता तरी हा मन साधने तरी, हेच दोन्ही दोन शब्द करा. आता आपण काय म्हणतो, बा मुलं बिघडले, मुलं बिघडले, मुली बिघडल्या, असे निगेटिव्ह विचार नाही करायचे कधी महाराज. मग मुलं बिघडत चालले, मुली बिघडत चालल्या, संस्कार करणारे कमी पडले, यावर आपलं मत काय? हा, आपण काय करतो, डायरेक्ट मुलीला नाव ठेवतो, बा मुली मूर्ख झाल्या, मुली बिंडोक निघल्या, असे निगेटिव्ह विचार नाही करायचे. ज्या घरांमध्ये मुलीवर संस्कार आहेत त्या घरात शिस्त आहेच. आता हे तुमच्यावर अवलंबून राहील. आपण फक्त काय म्हणतो, गुन्हेगारी वाढली, हे भाषण करून कुठं देश सुधरत असतो का? माईक हातात आला का दीड दीड तास बोलायचं, असं चालतं का? मुलं हे मुलांना तुम्ही बनवत नाहीत, त्याच्यामुळे मुलं बिघडली. आपण काय करतो, मुली बिघडल्या, मुली बिघडल्या, असं नाही ना. महिला मंडळ आपण आपल्या मुलीकडे किती वेळा बारीक पाहतो, बघा द्या उत्तर. कोणती आई मुलीचा अभ्यास घेते तिला म्हणा बोटवर कर कीर्तनात. कोणत्या आईने आपल्या मुलीचा मोबाईल चेक केलाय, बोला कीर्तनात. कोणत्या आईने मुलीच्या मोबाईल मधले मेसेज वाचलेत, बोला कीर्तनात. कोणत्या आईने मुलीच्या व्हॉट्सअपचे मेसेज वाचलेत, बोला बोला कीर्तनात. मग तुम्ही जर मुलीकडे बघतच नाही तर मुलगी वाया गेली याला जबाबदार शाळा नाही, सरकार नाही, कोणी नाही, मुलीची आई आहे. काय मत आहे तुमचं? तुम्ही बघता का कधी? बघता का? मग तुम्ही काम काय करत असता, काय करता समजत नाही का आपल्याला? आपल्या मुलीचा भान कोणत्या लेवलचा आहे, आपल्या मुलीचे कपडे कोणत्या मुलीचे, आपली मुलगी प्रेमात पडली हे तिच्या आईला माहित नाही का? माहित नाही का? कोणत्या आईला माहित नाही तिला म्हणा बोटवर कर बरं, मी सत्कार करतो तुझा, कर बरं बोटवर. माहित नाही का आपली पोरगी दीड दीड तास मोबाईलवर बोलते, गाडीचा पाच पंच नसताना प्रवास करते, मग आपल्या मुलीला काय पांडुरंगाचा साक्षात्कार हो राहिला का?
हे आईबापाच्या जबाबदार आहेत, हे विनोद नाही. आता हे बिचारे एवढे कीर्तनाला बसलेले बिचारे खेड्यावरून शिकायला मुंबईत आले सर्व्हिस करायला. अरे आपण गरीबाच्या घरातून मोठे झालो म्हणून आज सुखी आहे. हा, आज कीर्तनात बसलेली सगळी माणसं आपण खाऊन पिऊन सुखी काय? आपलं करतो तो काहीच नाही. आपल्या नऊवार साडीतल्या आईचा आशीर्वाद आहे आणि आपल्या बापाची कृपा आहे. तुम्ही मी शाळा शिकलो पण गरिबी शिकलोय. आपल्याला खाली टेबल होता आणि त्याच्यावर हात होता आणि वरून रूळ होता, हात वळत नव्हता, पण बाप गुरुजीला सांगत होता मेला तरी चालेल. म्हणून आज आपण सांडपाड्यात येऊन राहतो, मुंबईत येऊन राहतो. हे सगळे आपल्या आईबापाचे पुण्य आहे. यांना तुम्ही काय वळणं लावली? कोणतं वळणं काय लावली बोला बसलेली माणसं. नुसतं आपलं पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला झेंडावंदनाला देऊन हात वर केला म्हणजे राष्ट्रप्रेम झालं का? हा, राष्ट्रगीत पाठ नाही तुझ्या झेंड्याजवळ उभा राहिलाय तू. झेंडा खाली घेऊन याला वर न्यायला पाहिजे. तुला अक्कल आहे का काही? हा, तुम्ही कसं आहे, आपण नुसतं आईबापांवर कादंबऱ्या करायच्या, आईबापांवर कविता करायच्या, आईबापांवर भाषण करायच्या ना ते सुधरतं का महाराज? तुम्ही निवांत विचार करा ना, कोणत्या आईनं पाप केलंय असं की तिला मुलापासून बाजूला राहायचंय? बोला. आईबापांवर भाषण करू नका ना आईबापांवर व्याख्यान करू नका. कोणत्या आईनं काय पाप केलंय का तिला मुलापासून बाजूला राहायचंय? काय त्या आईला वाटत नाही का माझ्या अंगावर माझा नातू खेळावा? तिला वाटत नाही का मी माझ्या नातवाचा मुका घ्यावा? तिला वाटत नाही का मी माझ्या सुनबाईशी दोन शब्द बोलावा? मग ती सुनबाई जर तिला पाहायलाच मिळत नसेल तर तुम्ही सुधारितपणाचं अवसान आणता कसं? काय आमच्या बापानं पाप केलं होतं? बनियान मळालं तर पलटी करून घातलं, इथे ती चूक झाली का? ए बनियान मळालं तर पलटी करून घातलं, इथे ती चूक झाली का? आमच्या बापाची चूक सांगा ना. काय आमच्या आईची चूक होती? आम्ही नुसतं चार पाच वर्षापासून फक्त म्हणतो पोरं बिघडले, पोरं बिघडले, पोरी बिघडल्या, पोरी बिघडल्या. कोणत्या आईबाप मुलांवर दखल घेतात सांगा ना मला. का नुसती कीर्तन ऐकत राहायची? आमचा झाला सांगायचा धंदा, तुमचा झाला ऐकायचा धंदा. हा, आम्ही आपलं आरडून मरायचं आणि तुम्ही आपलं मांड्या घालून ऐकायचं. हे कवर चालायचं, कवर चालायचं कवर? हे सांगा, हा विनोद आहे का? हा विनोद आहे का? आता हे पोर आहेत, यांना मोबाईल द्यायची काय गरज आहे? मग याला शाळा जबाबदार आहे का? बरं, आपल्याला मोबाईल कोण देत आहे? घरातले माणसं देतात का नाही? मग आपल्या घरातले माणसं हलकट आहे का शिक्षक? घरातले या या हा. आणि आपण म्हणतो पोरं बिघडले, काय यांना मोबाईल? बरं, मोबाईल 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 शिकवा. आणि मुलींसाठी एक वाक्य सांगतो मुलींनो, बऱ्याच मुलींची तक्रार आहे, मुलांची आईंची तक्रार आहे का मुलं बिघडले, मुलं बिघडले, मुली बिघडल्या. मुलीनं तसं नाही. मुलगी ए मुलगी मला आहे, आज या बिचाऱ्याने एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला, एवढा मोठा मंडप, एवढा मोठा समाज जमवला. महिला मंडळ, ह्या वाढदिवसाला पोरीनं माझं एक वाक्य ऐकाल का? ऐकाल का? तुम्ही तर बोलायच्याच बंद झाले. महाराज म्हणून ऐकू नका, महाराज म्हणून अजिबात ऐकू नका, तुमच्यातला म्हणून ऐका. ऐकाल का? एक वाक्य, मुलीला तुम्हाला जसं जगायचं तसं जगा, जसं राहायचं तसं राहा, ज्याच्याबरोबर लग्न करायचं त्याच्याबरोबर करा, आपली कोणतीच तक्रार नाही. पण आजच्या पवित्र दिवशी सांगून ठेवतो पोरीनो, ईश्वरासारख्या बापाची मान कधी समाजात खाली होऊ देऊ नका, एवढंच करा, बाकी काही करू नका, काही करू नका पोरीनो, काहीही करू नका. तुम्हाला जसं वागायचं तसं वागा, कारण मला गॅरंटी आहे तुम्ही माझं ऐकू शकत. मी तुम्हाला किती सांगितलं तरी पोरानो मला गॅरंटी आहे, पोर ए पोरानो आपल्याला गॅरंटी आहे, पोरगी आपलं ऐकू शकत नाही. तिला जी झक मारायची ती, आपण किती बोललो तरी तिला तिची लाज. हे हे मी म्हणलो असतं ना त्यांना झोंबलं असतं, पण आता त्यांचेच म्हणल्यामुळं काय म्हणता येईना त्यांना. ए नाही, खरं सांगतो पोरीनो, तुम्ही विनोद नका समजू. पोरीनो, तुमच्यावर दोघांचे फार उपकार आहेत, एक सरकार, एक सरकार आणि एक आईबाप. पंधरा वर्षापूर्वीची मुलगी फक्त भांडेच घासत होती आणि पंधरा वर्षाची मुलगी फक्त स्वयंपाकच करत होती. आजची मुलगी राष्ट्रपती आहे, आजची मुलगी तहसीलदार आहे, आजची मुलगी कलेक्टर आहे, आजची मुलगी प्रांत आहे, आजची मुलगी एस पी आहे, आजची मुलगी पी एस आय आहे, आजची पोरगी नगरसेवक आहे, आजची पोरगी महापौर आहे. आणि पोरीनो, ही सगळी पुण्याई सरकारची आणि आईबापाची आहे. तुम्ही अजून लय मोठ्या व्हा, लय मोठ्या व्हा. पोरीनो, तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे, रांग दोन तीन वर्षात, मुलगी द्या, मुलगी द्या, मुलगी द्या. कारण हे जवळजवळ रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला. पोरीनो, तुमच्या बापाच्या दारात अशी रांग लागणार आहे, रांग की मुलगी द्या, मुलगी द्या. फक्त एकच आट आहे, तोपर्यंत तुम्ही घरात राहिल्या पाहिजे, नाही तर रांग लागायची अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली. काय उपयोग? आता असाल महाराज, पण यातलं एकही वाक्य खोटं ठरणार नाही. मग ह्या बिचाऱ्याच्या वाढदिवसाला एवढा संकल्प करा, कोणता करा, परस्त्री आणि परधन याचा विटाळ धरा, एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा.
रखुमाई.